नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण दह्यातली भेंडी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी पाव किलो भेंडी घेतली. भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घेतले कॉटनच्या कपड्यानं. आता भेंडीचा देठ आणि शेंडा काढून घ्यायचा. बोटा एवढं काप करून घ्यायचं आपण, अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आणि मधून एक चीर पाडायची. भेंडीत बरोबर मसाला आपल्या चीर पाडल्यामुळे जातोय. तर अशा पद्धतीने आता मी सर्व भेंडी चिरून घेते. मी सर्व भेंडी चिरून घेतली बघा, अशी मधून चीर पाडून घेतलेले सर्व भेंडीला. आता आपण दही घेऊया. फ्रेश दही घेतले मी घट्ट. चार चमचे दही घेतले, एक चमचा धना पावडर घातले, पाव चमचा हळद घातले, अर्धा चमचा तिखट घातले, बेडगी पावडर घातले अर्धा चमचा, मीठ घातले चवीपुरतं. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आपण दह्यामध्ये आणि थोडंसं पाणी पण ओतायचं. दही घट्ट असल्यामुळे थोडंसं पाणी ओतणार आहे मी. चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. अगदी दोन चमचे मी पाणी घातलं याच्यात. आता कढई ठेवल्या, कढईमध्ये दोन चमचे तेल ओतून घेतले. तेल गरम झालं का आपण भेंडी परतून घेऊया व्यवस्थित. भेंडी परतल्यामुळे अजिबात चिकट लागत नाही खाताना, अगदी टेस्टी लागते भेंडी बघा. भेंडी म्हणल्यावर जास्त भेंडी खायला नकोशी बोलतात, पण अशा पद्धतीने भेंडी केल्यावर सर्वांनाच आवडणार आहे भेंडी ही. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप टेस्टी होते. भेंडी चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. आता भेंडी आपली परतले काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आपण अजून एक चमचा तेल घालणार आहे. तेल घातलं का मोहरी घालू एक चमचा, एक चमचा अर्ध जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलली का आपण ते दह्याचं मिश्रण केलेलं ते ओतूया आणि मिक्स करून घेऊया. आपण दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून ती ओतणार आहे. आता भेंडी घालूया आपण. सर्व मिक्स करून घ्यायचं. एक दोन चमचे आपण दाण्याचं कूट घालतोय. भेंडी अजून टेक्स्चर चांगलं येते दाण्याच्या कुटानं आणि चवीला पण छान लागते. चवीपुरतं मीठ घालूया. आधी पण पहिलं मीठ घातलं होतं, आता आपण वरून थोडंसं घातलं आहे.
आता झाकण ठेवूया. एक दोन तीन मिनटात आपली भेंडी शिजून तयार होते. तर मिक्स करून म्हणजे घ्यायचे सर्व हलवून, मधून अधून जरा चेक करत राहायचं, कडेला चिटकणार नाही मग. तर भेंडी आपली तयार झाली आहे बघा, दह्यातली भेंडी. नक्कीच ही रेसिपी सर्वांना आवडेल. आता ताटामध्ये आपण भेंडी घेऊया. अशी चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकताय, भातासोबत तोंडी लावायला पण घेऊ शकताय. रेसिपी आवडली तर एक तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये आपण भेटूया. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.